Satara Loksabha मतदारसंघ यंदाही मोठा चर्चेत आहे, पण यावेळी इथलं समीकरण काय असू शकतं याबद्दल अनेक तर्कवितर्कही विणले जात आहे. श्रीनिवास पाटील यांच्यानंतर शशिकांत शिंदे यांना दिलेली ही संधी लोकांच्या पसंतीस उरेल का? त्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी यांनी टाकलेले डाव यशस्वी होतील का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. साताराविषयी विचार करत असताना यामध्ये तीन मुद्दे विशेष ठरतात. यातला पहिला मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीत महायुतीसारखा अंतर्गत कलह, नाराजी, गटबाजी पाहायला मिळाली नाही. त्याचा सकारात्मक प्रभाव थेट कार्यकर्त्यांवर पडला असल्याचं बोलल्या जात आहे. म्हणजे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यंदा मैदानात नसले तरी वस्ताद म्हणून ते खंबीरपणे उभे राहिलेले दिसले. या मतदारसंघाचे नेतृत्व करताना त्यांनी लोकांशी ठेवलेला संपर्क प्रभावी आहे आणि त्यामुळे त्यांनी प्रचारातून केलेल्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबतच त्यांचे भाजपच्या आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. त्याचा कदाचित आतून पाठिंबा श्रीनिवास पाटील यांना मिळू शकतो असंही बोलल्या जाते. त्यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Sharad Pawar. satara हा शरद पवारांचा बालेकिल्ला राहिला. या जिल्ह्यात शरद पवारांचे संघटन मजबूत दिसतं. इथल्या जनतेशी त्यांचे चांगले संबंध आहेत. तसेच अजित पवार बाजूला झाल्यापासून शरद पवार यांना जनतेची भावनिक साथ, सहानुभूती मिळते. त्याचाही विशेष लाभ महाविकास आघाडीला होताना दिसतोय. आपल्या मित्रासाठी त्यांनी मुसळधार पावसात केलेलं भाषण अजूनही स्मरणात आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ही शेवटची निवडणूक असू शकते, त्यामुळे शरद पवार यांना सोबत द्यायची असं बोलल्या जात आहे. त्यामुळे केवळ साताराच नाही तर राज्यभरात महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील अशी चर्चा आहे. यंदा तर शरद पवार सोबत विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील, काँग्रेस, ठाकरे गट यांची एकत्र ताकद आहे. त्यामुळे इथलं राजकारण पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये घेण्यासाठी आघाडीने पूर्ण जोर लावलाय. यामध्ये आणखी एक विशेष बाब म्हणजे शशिकांत शिंदे यांच्यावर गुन्हे, जेलवारी होणार असल्याची चर्चा, यामुळे अधिकची सहानुभूती त्यांना मिळू शकते. यातला तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कराड. कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ लोकसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका निभावतात. म्हणजे या विभागातली जनता ज्या उमेदवाराच्या मागे उभी असते तोच इथला खासदार होतो असं एक अलिखित नियमच झाल्यासारखा आहे. त्या अनुषंगाने जर अभ्यास केला तर कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, तर पाटणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई हे आमदार आहेत. आता पाटणमधून किती मतं मिळतील हे स्पष्ट नसलं तरी लोकसभेला हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी उभे राहतात असं बोलल्या जातंय. आता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे मूळ गाव पाटणमध्ये, त्यामुळे या दोन्ही ठिकाणी त्यांचा प्रभाव दिसतो. दुसऱ्या बाजूने पाहिलं तर उदयनराजेंना ग्रामीण भागातून मतांची जास्त पसंती मिळत नाही अशी चर्चा आहे. कोरेगाव आणि वाई या ठिकाणचे मतदान हे दोन गटात विभागले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवार जर कराडचा असेल तर त्याची जिंकण्याची संधी अधिक असल्याचं दिसतं. यात महायुतीला प्रतिकूल ठरणारा अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उदयनराजेंना खूप उशिरा उमेदवारी जाहीर करण्यात आली. साहजिकच त्यात मोठं काम होऊ शकलं असतं, पण गादीचा अपमान केला हा आरोपही मोठा घात करू शकतो. यात पुन्हा एक विशेष बाब म्हणजे भाजप सरकारवर एक नाराजीचा सूर जनतेत दिसून येतोय अशी चर्चा बोलल्या जाते. एकूणच या मतदारसंघात महाविकास आघाडी जिंकण्याची शक्यता असली तरी सध्या तरी ठोस असं काही सांगता येत नाहीये. तरी आपल्याला याबद्दल काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.